कालची कशी होती गर्दी? साहेब विचारलं कुणाच्या सभेला आला हो? आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव. आणि गंमत काय, गळ्यात गमजा त्या पक्षाचा, प्रचाराला कुणाच्या आला हो? म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का?
उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
आ, खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर, तुमचं गाव कोणचं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, करिंगर टाकळी.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास ह्या ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे. किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची.
अरे माझा माझा फोन घ्या. अरे हम आगे बढ़ चुके हैं. तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती, ती बी पास झालाय, सिलेक्ट झालाय, काय काळजी करू नका, मंजूर झालाय. हा, त्यांनी ती अर्धच दाखवलंय, पण एक लय खतरनाक आहे. भैयासाहेब पैसे त्यांचे, गमजा त्यांचा, आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार, म्हणतोय दोन लाख मतांनी ओमराजे होणार म्हणतोय. मला वाटतंय सभा त्यांची चर्चा आमची. आणि मला सांगा, शेवटी प्रीपेड ती प्रीपेड. आणि ती भैया असं काय बोललं, म्हणला ती अर्चना फी काही येत नाही म्हणला, निवडून ओमराजेच येत म्हणला. इतकं बोललं इतकं बोललं. आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेल्या कार्यकर्ते गेले पुन्हा. म्हणले असं कसं काय बोलला? अय म्हणलं तुझ्या पैशाची हालगी तुझ्या सभेत वाजवून आलो. मत कुणाला द्यायचाय? लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार. काय पाहिजे भैया अजून? काय करायचंय? काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे? काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैयासाहेब, पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मतं त्यांना पडणार नाही, तर निमे सुद्धा. अरे अरे वा
ओम दादा तुम आगे बढ़ो, ओम दादा तुम आगे बढ़ो, कहो दिल से, कहो दिल से.
भैया, ही उत्साह फक्त निष्ठेचा आहे, ही उत्साह प्रामाणिकपणाचा आहे, ही उत्साह जनसामान्याचा आहे.
जो माणूस शेतकऱ्याच्या एखाद्या गायी आजारी पडल्यानंतर जर संवेदनशील नजरेनं बघत असेल, त्याच्याकडे डॉक्टर पाठवत असेल, तर तुमच्या जीवनावर परिणाम करणारी जी केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, ती राबवण्याच्या बाबतीत खासदार कधी कमी पडेल का हो? पडेल का? सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग दोन हजार चौदा ला मंजुरी आहे. मोदी साहेबच पंतप्रधान होते. चौदा ते एकोणीस एक गुंठा जमिनीचं तरी अधिग्रहण झालं का? एकोणीस ते चोवीस मध्ये अधिग्रहणालाही गती मिळाली, टेंडरही निघालं. मला वाटतंय जर ह्या कामाला गती मिळाला असेल तर ह्याचं श्रेय कुणाला? खासदाराला द्याचाल की. राज्याकडे तर रेल्वेचा विभाग नाही की, नाहीतर पुन्हा अजून कोणतरी यायचं, आपलं लेकरू काकाला हाणून म्हणायचं. तुम्हाला माहिती आहे पद्धत इथली नारळ फोडायची. बांधवानो, ही कामं मी केले, हितच केलेत असं नाही. सभागृहात सुद्धा तुमचा खासदार कधी गप्प बसलेला बघितला का? मराठा आरक्षण असू दे, धनगर आरक्षण असू दे, त्या ठिकाणी मुस्लिम आरक्षण असू दे, सगळे प्रश्न मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मांडायचं काम लोकसभेत केलंय. आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे सर्वसामान्याचे प्रश्न असू दे, कुणाच्याही बापाला न घाबरता नुसतं तोंड चाटकं बोलायचं नाही. नाहीतर भैया मी संसदेतले भाषण ऐकतो बरं का, सत्ताधारी पक्षाचे काय भाषण माहितीये? हमारे देश के बोल बोलतोय, हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारी देश जो तरक्की कर रहा है उसके अवसर में शामिल. आता म्हणलं इथं शेतकऱ्याचा काटा निघालाय, अकरा हजारचं सोयाबीन चार हजार निघायला, काय तरक्की कर रहा है? कांद्याचं कसं आहे कांदा? होय कांदा, ज्या ज्या गावात कांदा उत्पादन आहे भैयासाहेब तिथं तर शेतकरी नासलेले कांदे घेऊनच तयार आहेत, या म्हणले फक्त प्रचाराला. आणि मला आवर्जून सांगायचंय, लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा देण्याच्या बाबतीत मागणी करणारा मी लोकसभेतला पहिला आणि एकमेव खासदार आहे, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय. शेतकरी किती आहेत जरा हातवर करा बरं. आता अरे मग त्यांना मत हिरवट टाकले आणि झोडगायची पाळी आहे सगळी शेतकरी. आता भाई और बहनों, किसानों की आमदनी दो हज़ार बाईस तक दुगनी हो गई क्या नहीं हुई? म्हणा की हुई का? झालं का नाही दुप्पट? सांगतो सांगतो, दुप्पट हुई क्या नाही हुई? अरे हुई म्हणा की सगळेजण. आता मी सांगतो झालं का नाही. दोन हजार चौदाला नांगरणाचा भाव किती होता?
अरे मला बी वावर आहे. आठशे ते हजार रुपये भाव होता एकराचा, आता किती आहे? मग दुपटीनं नांगरायला म्हणल्यावर दुप्पट झालं नाही का उत्पन्न? डीएपीचं खताचं पोतं दोन हजार चौदाला कितक्याला यायचं? साडेचारशेला होतं. आता कितक्याला घेता हो चोवीसला? मग तिपटीनं घ्यायला की मग उत्पन्न दुप्पट झाल्याशिवाय तिपटीनं घ्यायला का? भैयासाहेब, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण उलट अकरा हजार रुपये क्विंटलला गेलेलं सोयाबीन पाम तेलावरचा आयात शुल्क कपात करून आणि सोयाबीन आयात करून ह्याच केंद्र सरकारनं अकरा हजार रुपये क्विंटलच्या सोयाबीनचा भाव साडेचार हजार रुपयापर्यंत खाली आणला. किती? आणि कारण काय? महागाई. साहेब, दीड लाख रुपयाचा निब्बर हबाडा शेतकऱ्यानं खाल्लाय आणि पारावर बसून शेतकरी म्हणतोय चार महिन्याचं दोन हजार आलं. कारण मला तुम्हाला विचारायचंय शेतकऱ्यांनो, तुम्हाला ही सरकार तुमचं वाटतंय का? तुम्हाला या सरकारनं मातीत घातलंय असं वाटत नाही का? आणि अजून घोषणा, आपकी बार चारशे पार म्हणा. चारशे पार जर गेलं तर घरात ठेवलेलं सोयाबीन हजारानंच विकायची तयारी ठेवा पुन्हा. हायच पुन्हा मी बघतोयच पुन्हा कसं कसं होतंय ते. एवढंच नाही, कांदा साठला गेला की कांद्यावर निर्यात बंदी. अरे आम्ही जगणं तरी मान्य करा. त्या शेतकऱ्याच्या पोराला पूर त्या ठिकाणी त्याला मुलगी नाही, त्याला मुलगा नाही, तिचं लग्न करायचं नाही, त्याचं शिक्षण करायचं नाही, त्याला नाही का प्रपंच चालवायचा? अरे स्वतःचा प्रपंच चालवता येत नाही म्हणून स्वतःच्या गळ्याभोवती गळफास घेऊन ती शेतकरी आत्महत्या करतय. त्याचं रक्षण करायचं सोडून हे सरकार भैयासाहेब अदानीच्या सिमेंटचं पोतं दोनशेला विकत होता, आज साडेचारशे रुपये झालं, त्याचा भाव कमी करत नाही. अंबानीचं स्टील तीस हजार रुपये टनानं विकत होता, आज त्रेसष्ट हजार रुपयानं विकलं जातंय, त्याचा भाव कमी करत नाही. पण भाव कमी कुणाचा होतोय तर आमच्या सामान्य शेतकऱ्याचा होतोय, जो आत्महत्या करतोय. का तर शेती परवडत नाही, शेतीत मंद त्याचा प्रपंच चालवला जाऊ शकत नाही. भैयासाहेब, केंद्र सरकारची जबाबदारी होती शेतकऱ्याला मदत करणं. मला आठवण करून द्यायची आहे की सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली देशातल्या शेतकऱ्याची, बरोबर आहे का नाही? आणि ह्या सरकारनं पंधरा लाख कोटीचं कर्ज माफ केलंय, पण कुणाचं? उद्योगपतीचं. बहात्तर हजार कोटीत जर देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होत असेल तर पंधरा लाख कोटीत आपल्या देशातल्या शेतकऱ्याचं वीस वेळेस कर्ज माफ झालं असतं. किती वेळेस? फायदा कुणाला? पण कुठला अदानी कुठला अंबानी दावा घेऊन पळायला आणि फाशी घ्यायलाय घ्यायलाय का?
बांधवानो, येणाऱ्या सात तारखेला या मशालीच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपल्या सगळ्याला तुमच्या हक्काचा, आणि मला हक्क आहे का तर मी प्रामाणिकपणे तुमच्यासाठी पाच वर्ष राबलोय आणि त्या राबण्यामुळं तुम्हाला हक्कानं मत मागतोय की उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा तुमच्यासाठी राबणारा, तुमच्या हक्कासाठी भांडणारा, तुमच्या हक्काचा खासदार, तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी ओमराजेला विजयी करा, एवढं आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.